नमस्कार मित्रांनो, KP The Entrepreneur या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण एका अशा तरुणाईच्या प्रेरणादायी प्रवासाची गोष्ट ऐकणार आहोत, जी तुम्हाला तुमच्या पॅशनला फॉलो करण्याची हिंमत देईल. ही कहाणी आहे Tejal Bangar यांची, ज्यांनी नाशिकमधून न्यूयॉर्क फॅशन वीकपर्यंत मजल मारली आणि स्वतःला एक प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट म्हणून सिद्ध केले. तेजल यांचा प्रवास सरकारी नोकरीच्या अपेक्षा, कौटुंबिक दबाव आणि स्वतःच्या पॅशनमधील संघर्ष यांचा संगम आहे. ज्या उत्साहाने मी या फील्डमध्ये आले होते, तो उत्साह कुठेतरी कमी होत होता, असे त्या म्हणतात. पण अनेक अडथळ्यांवर मात करत, डिप्रेशनमधून बाहेर पडत त्यांनी हे यश कसे मिळवले, हे आज आपण पाहणार आहोत. Tejal Bangar यांच्या कुटुंबाची पार्श्वभूमी गव्हर्नमेंट ओरिएंटेड होती. वडील सरकारी अधिकारी होते आणि आई ब्युटिशियन होत्या. लहानपणापासून त्या एक ब्राईट स्टुडंट असल्यामुळे घरच्यांना त्यांच्याकडून सरकारी किंवा सिक्युअर जॉबची अपेक्षा होती. 11वी 12वी सायन्स केल्यानंतर त्यांनी नाशिकच्या एका नामांकित इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. पण इंजिनिअरिंग करत असताना त्यांना त्यात पाहिजे तेवढी आवड निर्माण होत नव्हती. घरी गेल्यावर त्या त्यांच्या आईला मेकअप स्टुडिओमध्ये मदत करायच्या, ब्रायडल मेकअप्सला त्यांच्यासोबत जायच्या, क्लायंट्स हँडल करायच्या आणि आई नसताना त्यांचं मेकअपही करायच्या. क्लायंट्सकडून मिळणारा पॉझिटिव्ह फीडबॅक आणि रिस्पॉन्स पाहून त्यांना या फील्डमध्ये काम करण्याची आवड निर्माण झाली. त्यांनी मेकअप क्लासेस जॉईन करण्याचा विचार वडिलांना सांगितला, पण त्यांचा रिस्पॉन्स होता, तुला काय आता ब्युटी पार्लर ओपन करायचंय का? त्यामुळे त्यांनी तो विचार सोडून MBA मार्केटिंगला इंदिरा कॉलेज, पुणे येथे ॲडमिशन घेतले. पहिल्यांदाच त्या घरापासून दूर पुण्यासारख्या मोठ्या शहरात येत होत्या. अनोळखी सिटीमध्ये मिसळणे, अननोन लोकांशी कनेक्शन करणे हे त्यांच्यासाठी थोडे कठीण होते. पण त्या म्हणतात की प्रत्येकाने एकदा तरी घराबाहेर जायला पाहिजे, कारण जे प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात त्यातून आपल्याला कॉन्फिडन्स मिळतो आणि लाईफचा प्रवास कसा करायचा हे शिकायला मिळते. MBA करत असताना त्यांना इंटर्नशिपचा वेळ आला. जॉब टायटल पाहून त्यांना कधीच वाटले नव्हते की त्यांना रात्री 12 वाजता हॉटेलच्या बाहेर पॅम्पलेट वाटावे लागतील. इंटर्नशिपचा अनुभव खूप खराब होता. तो त्यांचा पहिला जॉब होता आणि त्यांना स्टायपेंडही दिला नव्हता. यातून त्यांना एक महत्त्वाचा धडा मिळाला की आपण आपल्या एम्प्लॉईला जसे ट्रीट करतो ते खूप महत्त्वाचे आहे, कारण त्यांना जेवढी जॉबची गरज असते तेवढीच आपल्यालाही त्यांची गरज असते. इंटर्नशिपनंतर त्यांचं एका MNCमध्ये सिलेक्शन झाले. नाईट शिफ्ट करावी लागणार असल्यामुळे त्या कन्फ्युज्ड होत्या, पण कोविडचा काळ असल्यामुळे पुढे जॉब मिळेल की नाही या भीतीपोटी त्यांनी तो जॉब स्वीकारला. पण त्या जॉबमध्ये त्यांना अनेक हेल्थ प्रॉब्लेम्सनाही सामोरे जावं लागले. रात्रीचा जॉब करून दिवसा त्या मेकअप असाइनमेंट्स घ्यायच्या, मॉडेल मेकअप शूट करायच्या. याच दरम्यान त्यांना मास्टर क्लास घेण्याची संधी मिळाली. त्या 7 दिवसांमध्ये त्यांनी त्यांच्या महिन्याच्या सॅलरीपेक्षा जास्त पैसे कमावले. तेव्हा त्यांना वाटले की आपण दुसऱ्याच्या बिझनेससाठी रात्री काम करतोय, तर स्वतःच्या बिझनेससाठी रात्रंदिवस कष्ट करून त्याला पुढे का नाही नेत?
एमबीएमुळे त्यांचा बिझनेस माइंडसेट ऑलरेडी झाला होता. जॉब सोडणे हे खूप कठीण होते, पण त्यांनी निर्णय घेतला. घरी त्यांनी सांगितले की कोविडमुळे जॉबमधून ले ऑफ झालाय, पण त्यांनी स्वतः जॉब रिझाईन केला होता. त्या नाशिकला परत आल्या आणि तिथून त्यांच्या बिझनेसची सुरुवात झाली. सुरुवातीला त्यांना घरच्यांना आणि समाजातील इतर लोकांना हे पटवून द्यायचे होते की या फील्डमध्येही आपण पुढे जाऊ शकतो. त्यांच्या ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनचा त्यांच्या मेकअप फील्डशी काहीच संबंध नसल्यामुळे त्यांच्या पेरेंट्सना त्यांच्याबद्दल काळजी वाटणे साहजिक होते. पण त्या म्हणतात की आपण जे शिकतो ते कधी ना कधी आयुष्यात उपयोगी येते आणि शिक्षण कधीच वाया जात नाही. एमबीएमुळे त्यांना बिझनेस वाढवण्यासाठी खूप फायदा झाला. नाशिकला जमेल तशा ऑर्डर्स त्या घ्यायच्या. बिझनेस चालत होता, पण त्यांना पाहिजे तेवढी ग्रोथ मिळत नव्हती. ज्या उत्साहाने त्या या फील्डमध्ये आल्या होत्या, तो उत्साह कुठेतरी कमी होत होता. मी जो निर्णय घेतलाय तो बरोबर आहे ना? परत जॉब जॉईन करू का? असे विचार त्यांच्या मनात येऊ लागले. लोकांचे टॉन्स, ओपिनियन्स, घरच्यांची काळजी. अनेक लोक त्यांना लग्नासाठी प्रॉब्लेम होईल असे बोलत होते. लग्नापर्यंत जॉब कर आणि त्यानंतर या बिझनेसमध्ये जा, असे सल्ले देत होते. या सर्व गोष्टींमुळे तो काळ त्यांचा खूप कठीण होता आणि त्या डिप्रेशनमध्येही गेल्या होत्या. पण त्यांनी सोशल मीडियाचा वापर करून कंटेंट पोस्ट करायला सुरुवात केली आणि त्यांचा बिझनेस वाढू लागला. त्यांना महाराष्ट्रभरातून आणि महाराष्ट्र बाहेरूनही ऑर्डर्स यायला लागल्या. जी तेजल पुण्यापर्यंत एमबीएसाठी यायला हेजिटेट होत होती, ती आज महाराष्ट्र आणि महाराष्ट्र बाहेरही मेकअप असाइनमेंट्स करत होती. 12-12 तासांचा प्रवास आणि त्यानंतर Bridal makeup करणे, हे सर्व करूनही त्यांना थकवा वाटत नव्हता, कारण ज्या फील्डमध्ये आवड आहे ते काम कधीच थकवत नाही. या फील्डमध्ये टिकून राहण्यासाठी युनिकनेस आणि ॲडव्हान्स मेकअप टेक्निक्स आवश्यक आहेत हे त्यांना समजले. म्हणून त्यांनी न्यूयॉर्क सिटीमध्ये न्यूयॉर्क मेकअप अकॅडमीमध्ये क्लास करायचे ठरवले. तिथे त्यांनी पोर्टफोलिओ शूटही केले. याच दरम्यान न्यूयॉर्कमधील सर्वात मोठा फॅशन इव्हेंट न्यूयॉर्क फॅशन वीकमध्ये त्यांचे सिलेक्शन झाले. USA सारख्या देशात जाऊन काम करणे, तिथल्या कल्चरशी मिसळून घेणे, वेगवेगळ्या स्किन पॅलेट्सवर काम करणे हे एक चॅलेंजिंग टास्क होता. पण त्यांचे काम बघितल्यानंतर सगळ्यांना त्यांच्याकडूनच मेकअप करायचे होते. त्यांच्या मेकअप स्किल्समुळे त्यांना दुसऱ्या वर्षीही न्यूयॉर्क फॅशन वीककडून इन्व्हाइट आले आणि त्या दरवर्षी New York fashion week cover करतात. यावर्षी त्यांनी पॅरिस फॅशन वीक करण्याचा ध्येय ठेवले आहे. भारतात परत आल्यानंतर अनेक newspaper, talk shows, YouTube live स्ट्रीम्सने त्यांच्या कामगिरीची दखल घेतली. यामुळे त्यांच्या करिअरला वेगळीच दिशा मिळाली. आज त्यांची प्रत्येक डेट बुक असते. क्लायंट्सना स्लॉट देणंही कठीण झाले आहे. जॉब सोडल्यावर जे नातेवाईक आणि मित्र त्यांना नाव ठेवत होते, तेच आज त्यांच्या निर्णयाची प्रशंसा करतात. करिअरच्या सुरुवातीला आईवडिलांना या फील्डमध्येही करिअर, पैसा आणि फेम आहे हे पटवून देणे कठीण होते, पण आज ते त्यांना पाहून नक्कीच अभिमान वाटत असेल. जे मेकअप आर्टिस्ट या फील्डमध्ये येऊ इच्छितात त्यांना Tejal Bangar नक्कीच सांगतील की यात खूप स्कोप आहे, पण तुमच्याकडे युनिकनेस आणि स्वतःचा फ्लेवर पाहिजे. कोणाला तरी कॉपी करून किंवा कोणाची तरी लाईफस्टाईल बघून या फील्डमध्ये येऊ नका. या फील्डमध्ये येण्याआधी तुम्ही काहीतरी एज्युकेशन घ्या, एक बॅकअप प्लॅन ठेवा जो तुम्हाला नक्कीच उपयोगी येईल.
जेव्हा आपण घरच्यांची काळजी घेत असतो किंवा शिक्षण पूर्ण करत असतो, तेव्हा मनात एक प्रश्न नक्की येतो की आता माझ्यासाठी पुढे काय? आपण कधीकधी विसरतो की आपण किती सक्षम आहोत. घरची सर्व कामं सांभाळूनही आपण आपले करिअर घडवू शकतो. कधी कुटुंबाचं सहकार्य मिळत नाही, कधी योग्य दिशा दाखवणारा मिळत नाही किंवा कधीकधी आपणच स्वतः हार मानून बसू. त्यावेळी आपल्याला एका सपोर्टची गरज असते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला यातील कोणती गोष्ट सर्वात जास्त आवडली, कमेंट करून नक्की कळवा. आपण सर्व मिळून उद्योजकतेच्या या प्रवासात पुढे जात आहोत. या परिवाराचा भाग बनण्यासाठी KP The Entrepreneurला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला, एकत्र शिकूया आणि पुढे जाऊया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.